मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं, मतदारांना आज राजकारणाबद्दल काय वाटतं या विषयावर मी बोलणार नाहीये. मी आत्ता सध्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुणे शहरामध्ये दीनानाथ मंगेशकर रूग्णालय याचा जो एक ज्वलंत प्रश्न सगळ्या माध्यमांनी, मग तो सोशल मीडिया असेल, फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, त्याचे यूट्यूबचे बाईट्स, यूट्यूब पत्रकारिता आणि सगळ्याच माध्यमांनी खूप उचलून धरलेला विषय आहे. याच्यावर मी मुळात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे जे डीन आहेत डॉक्टर धनंजय केळकर, हा मुळातच अतिशय संवेदनशील माणूस आहे. त्यांच्याबद्दल मी जे दोन भाग बनवले होते की आम्ही अनुभवलेले डॉक्टर धनंजय केळकर या विषयाला तुमच्यासारख्या दर्शकांनी डॉक्टर धनंजय केळकर कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी आपापल्या परीनं चांगला प्रयत्न केला आणि ते दोन्ही व्हिडिओज अतिशय यशस्वी झाले. आज मी जो विषय घेऊन आलेलो आहे तो आहे इच्छामरण, खरी घटना आणि खोटे पुस्तक. इच्छामरण, खरी घटना आणि खोटे पुस्तक. काल ह्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे अमुक आयुक्तांचा अहवाल आला, पोलिसांचा अहवाल आला, प्रथम प्राथमिक अहवाल प्राप्त झाला, त्याच्यावर कुठली कमिटी गठीत करण्यात आली वगैरे वगैरे, आणि सातत्यानं त्याच त्याच बातम्या टी व्हीवर आपण पाहतोय आणि त्या मग त्याच बातम्यांचे यूट्यूबवरून अनेक एपिसोड्स जी जी मंडळी आहेत, दर्शक बघणारी असतात उत्सुक, त्यांनी ते फॉरवर्ड देखील केले. पण काल एक आश्चर्यकारक आणखीन एक व्हिडिओ बघण्यात आला. एका प्रसिद्ध नामांकित अशा चॅनलनं या पुस्तकाच्या ज्या लेखिका आहेत, इच्छामरण या पुस्तकाच्या लेखिका श्रीमती संगीता भारत लोटे यांची मुलाखत प्रसिद्ध केली. त्याच्यामध्ये त्यांची एका चॅनलनं मुलाखत प्रसिद्ध केली, मग लगेच आणखीन दुसऱ्या चॅनलने पण त्यांच्याशी संपर्क साधला, मग तिसऱ्या चॅनलनं, मग ते रडून रडून त्यांनी सगळं वर्णन सांगितलं की दीनानाथनं आम्हाला कसं लुटलं आणि आम्हाला कसं आमची हानी झाली वगैरे वगैरे, त्या रडून हमसून हमसून सांगत होत्या. परंतु मी याचं शीर्षकच दिलेलं आहे, खरी घटना पण खोटे पुस्तक. खरी घटना पण खोटे पुस्तक. कारण मी जे जे व्हिडिओज माझे आहेत या अगोदरचे सुद्धा, मी कुठल्याही गोष्टी पुराव्याशिवाय बोलत नाही. त्यामुळे काय झाले ना, आपल्याला अलीकडे एखादी बातमी टीव्हीवर बघताना सुद्धा त्याचा खरे खोटेपणा तपासण्याची सुद्धा जबाबदारी त्या दर्शकांवरच आलेली आहे, असा त्याचा अर्थ आहे. तुम्हाला गंमत वाटेल, मी तुम्हाला तुम्ही आश्चर्यचकित व्हाल ह्या पुढच्या गोष्टी ऐकल्यानंतर. ह्या लेखिका ज्या आहेत श्रीमती संगीता भारत लोटे यांचे पती, सर्वप्रथम मी त्यांचे दिवंगत पती कैलासवासी डॉक्टर भारत लोटे यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण करतो.
डॉक्टर भारत लोटे एक अतिशय डेडिकेटेड डॉक्टर होते, ज्यांनी ग्रामीण भागामध्ये जसं प्रकाश आमटे किंवा कोल्हे दाम्पत्य जसं ग्रामीण भागामध्ये अगदी दुर्गम भागामध्ये प्रॅक्टिस करतं, तसंच व्रत हा अगदी व्रतस्थ माणूस आहे होता डॉक्टर भारत लोटे. तर त्यांनी गोरगरीब रुग्णांची सेवा केली आणि अतिशय छान काम. मला माझे कोकणामधले जे मित्र आहेत ते सुद्धा सांगतात की लोटे सरांचं काम खरंच खूप अप्रतिम होतं. त्यामुळे पण शेवटी असं आहे ना की आजार ही गोष्ट अशी आहे की तो न पाहे राजा न रंक. आजार हा राजाला सुद्धा होऊ शकतो आणि गरीबाला सुद्धा होऊ शकतो. तो पाहे ना राव आणि रंक, राजा आणि रंक, कोणालाही सुटका त्याच्यातून होत नाही जर ते नशिबातच ठेवलेलं असेल तर. दुर्दैव असं झालं की दोन हजार सतराला त्या डॉक्टर भारत लोटे यांना दुर्धर अशा पँक्रियाटिक कॅन्सरचं निदान झालं आणि त्या निमित्तानं त्या लेखिका ज्या आहेत श्रीमती संगीता भारत लोटे या आपल्या पतींना घेऊन दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल झाल्या. त्याच्यानंतर यांना काय करावं लागेल याचं डायग्नोसिस, अचूक डायग्नोसिस दीनानाथमध्ये वेगवेगळ्या तपासण्या करून करण्यात आलं. मी हे जे बोलतोय त्यांनी उल्लेख केलाय त्या मुलाखतीमध्ये डॉक्टर देशमुख, हे डॉक्टर निनाद देशमुख यांच्याशी सुद्धा मी आज आवर्जून बोललो. कारण काय झालं की मी दीनानाथमध्ये काम करतो, पण मी काय असा तिथे अगदी फ्लरिशिंग प्रॅक्टिशनर आहे असंही नाही, मी होमिओपॅथिक कन्सल्टंट आहे साधा, टिळक रोडला माझं क्लिनिक आहे, पण दीनानाथमध्ये पॅनल कन्सल्टंट मी अगदी सुरुवातीपासून आहे. त्यामुळे माझे पेशंट कोणी ऍडमिट असतील तर ते बघायला जाणं, त्यामुळे आमच्या गावकऱ्यांना, पुरंदरवासियांना सुद्धा माहिती आहे की मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आहे. हे माहिती असल्यामुळे की काय, पण अगदी लोकांनी मोठ्या उत्साहानं मला ते व्हिडिओज पाठवले, बघा काय चाललंय तुमच्या दीनानाथमध्ये, बघा हे इच्छामरण, म्हणजे त्याचे टायटल सुद्धा असे दिले की एका डॉक्टरची सुद्धा वाताहात वगैरे असे हेडिंग्स देऊन त्या बातम्या रंगवून रंगवून त्या पत्रकारांनी मांडल्या आणि त्यांचं ते विदारक दृश्य, ते रडणं, ते सगळं महाराष्ट्रानं बघितलं आणि सगळ्यांना हळहळ वाटायला लागले. आणि मग मला असंच वाटायला लागलं की अरे अरे आपण दीनानाथमध्ये जाऊन खरंच चौकशी करायला पाहिजे, आपण देशमुख डॉक्टरांना भेटलं पाहिजे. मग मी आज भेटलो त्यांना की नक्की काय झालं, कारण ज्यावेळेस माध्यमांमधून, प्रसार माध्यमांमधून, सोशल मीडियामधून ज्यावेळेस तुमची बदनामी होतीये त्यावेळेस नक्की काय झालं, आणि हॉस्पिटलची पण बदनामी होतीये. कारण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आम्ही म्हणतो तसं पूर्णपणे नेशन फर्स्ट मानणारं हॉस्पिटल आहे. आणि तुम्ही असं समजू नका दीनानाथलाच मी काही सर्टिफिकेट देतोय अशातलाही भाग नाहीये. पुण्यामधलं सह्याद्री हॉस्पिटल असेल, डेक्कनचं, आपटेंचं, किंवा त्याच्या अनेक शाखा होत्या, पण आपटे, डॉक्टर आपटे, चारुदत्त आपटे हे सह्याद्री डेक्कनला, किंवा रुबी हॉल असेल, परवेज ग्रांट साहेब त्याचे हे आहेत, डीन आहेत, डॉक्टर संचेतींचं संचेती हॉस्पिटल असेल, नोबल हॉस्पिटल डॉक्टर मानेंचं असेल, जहांगीर हॉस्पिटल आहे, कुठलीही मोठी हॉस्पिटल जी आहे ही सहृदयी असतातच, संवेदनशीलता दाखवतातच. असं नाहीये की तुम्ही बिल भरा नाहीतर तुमची ट्रीटमेंटच होणार नाही. हे सिनेमातले डायलॉग आहेत की बिल भरा नाही तर तुम्हाला हातच लावणार नाही, सिनेमामध्ये शोभून दिसतात. परंतु डॉक्टर सुद्धा माणूसच असतो. जे काही प्रथमदर्शनी जे करता येईल ते डॉक्टर म्हणून आम्ही सगळेजण करतोच, प्रत्येक जण धावून जातो त्यावेळेस. पण ज्यावेळेस एखाद्या हॉस्पिटलबद्दल वारंवार बातम्या आल्यानंतर तिथले डॉक्टर तर त्या दबावाखाली येतातच, परंतु जो स्टाफ काम करणारा आहे, नर्सेस आहेत, वॉर्ड बॉय आहेत, अँब्युलन्सवरचे ड्रायव्हर आहेत, सिक्युरिटी गार्ड आहेत, माळी काम करणारे, सगळ्या सगळ्यांना त्या एक प्रकारची भीती वाटायला लागते. आणि म्हणून मी या व्हिडिओचं प्रयोजन केलं. मी सत्यता त्याच्यातली जाणून घेण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर देशमुखांना भेटलो, डॉक्टर देशमुखांकडून माहिती घेतली की त्यांना पँक्रियाटिक मास एक होतं, स्वादुपिंडावर एक गाठ होती. तर त्या गाठीसाठी Whipple's operation, W H I double P L E S, Whipple's operation हे अतिशय जटिल प्रक्रिया आहे. हे ऑपरेशन दहा बारा तास चालतं, दहा बारा तास चालतं. ही फार क्लिष्ट प्रोसिजर आहे, ही करावी लागणार आहे, हे त्यांना स्पष्ट केलं नातेवाईकांना. डॉक्टर ते स्वतःच डॉक्टर होते, त्यामुळे त्यांनाही ते माहिती होतं की व्हिल्प्स ऑपरेशन म्हणजे काय. तर त्यामुळे आम्हाला दोनशे टक्के खात्री दिली वगैरे, याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. हे डॉक्टर निनाद देशमुखांनी अगदी क्लिअर कट म्हणले, सर तुम्हीच विचार करा की कुठल्याही ऑपरेशनला भूल द्यावी लागते, म्हणजे त्या माणसाचा पुनर्जन्मच होतो तो ज्यावेळेस जागा होतो त्यावेळेस. त्यामुळे कुठलाही मिसहॅप झाला तर आपण त्याच्यावर आपण अगोदर ऑपरेशनच्या अगोदर ज्या प्रोसिजर प्रमाणे डॉक्युमेंट्सवर सह्या घेतो. आणि कुठल्या डॉक्टरला असं वाटतं की माझं ऑपरेशन फेल्युअरमध्ये जावं? कोणाला वाटतं असं? कुणालाच नाही. मी जरी औषधं देत असलो तरी माझ्या पेशंटला बरं न वाटो अशी मी अपेक्षा कसं करेल? कारण तो एक पेशंट माझी पुढे पब्लिसिटी करणार असतो, माउथ टू माउथ पब्लिसिटी. त्याच्यामुळं माझ्याकडे मग महाराष्ट्रभरातून, जिल्ह्याभरातून माझ्याकडे अनेक पेशंट येत असतात. तसंच डॉक्टर देशमुखांनी त्यांना सगळं एक्सप्लेन केलं की असं असं करावं लागेल. मग त्यामुळे हे दोनशे टक्के गॅरंटी वगैरे हा विषय पूर्णपणे चुकीचा आहे. मग त्यांनी दोन तीन दिवस, त्यांची बहीण तिथे पुण्यामध्ये राहते संगीताताईंची, त्यांनी बहिणीकडे जाऊन त्यांनी सर्व सर्वंकष विचार केला की बाबा आता मग पुढे जाऊन काय करावं लागणार, तर हेच करावं लागणार. आपण आणखीन कुठं जरी गेलो, सेकंड ओपिनियन जरी घेतलं, थर्ड ओपिनियन जरी घेतलं, तरी शेवटी व्हिल्प्स ऑपरेशन हेच करावं लागणार होतं. याची खात्री त्यांची पटल्यानंतर ते दोन तीन दिवसांना मग ऍडमिट झाले. आणि दुर्दैव असं की काही पाच ते आठ टक्के पेशंट्समध्ये एखाद्या वेळेस पँक्रियाटिक लीक होऊ शकतं, स्राव पाझरू शकतात. कारण पँक्रिया हा मुळातच अतिशय बुळबुळीत असा एक अवयव आहे. तर त्याच्यातून लीक होण्याचं पाच ते आठ टक्के तो अगदीच बॅड लक त्या डॉक्टरांच्या दृष्टीनं सुद्धा, म्हणजे ऑपरेट करणाऱ्या डॉक्टरांच्या दृष्टीनं सुद्धा आणि ज्यांच्यावर ऑपरेशन होते त्या पेशंटच्या दृष्टीनं सुद्धा.
पण अशा पाच ते आठ टक्के घटना, पँक्रियाटिक लीकच्या घटना ह्या जगभरामध्ये नोंदवल्या गेलेल्या आहेत. म्हणजे हे काही पहिल्यांदाच इथं घडलं असं नाहीये. याचा एकंदरीत सक्सेस रेट, आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की निनाद देशमुख ह्यांनी ही संवेदनशीलता दाखवली नाही का? ऑपरेशन करण्याच्या अगोदर त्या पेशंटला व्यवस्थित काउन्सिलिंग करतात, कारण त्यांचं कामच आहे ते. He is a transplant surgeon. मित्रांनो लक्षात घ्या, ट्रान्सप्लांट सर्जन म्हणजे ऑर्गन ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांट वगैरे अशा ज्या बारा बारा तास, अठरा तास, चोवीस तास चालणारी जी ऑपरेशन्स आहेत, अशा क्रिटिकल ऑपरेशनचे हे सर्जन आहेत. म्हणजे दीनानाथच्या बाजूने त्यांना अतिशय उत्तम सर्जन दिलेले होते, हे आपल्याला आता समजलं असेल. पण दुर्दैव की पाच ते आठ टक्के पेशंटमध्ये जसं लीक होतं तसं यांच्या बाबतीमध्ये ते लिकेज झालं. पुन्हा ओपन करून पुन्हा ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी झाला नाही. मग पुन्हा त्यांचं वय साठच्या आसपास डॉक्टरांचं होतं, तर त्यामुळे इतर super added infection, hospital borne infection असतात किंवा त्या पेशंटला इतर जे विकार असतात त्याच्यामुळे होणारी जे इन्फेक्शन्स असतात ते इन्फेक्शन्स त्यांचं काही पिच्छा सोडेना आणि मग शेवटी ते सेप्टिक शॉकमध्ये गेले आणि त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं. ती अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, त्याच्याबद्दल काही वाद नाहीये. आणि त्याच्याबद्दल म्हणजे जसं मला वाईट वाटतं तसं आमच्या सगळ्याच इतर डॉक्टरांना सुद्धा वाईट वाटतंच ना, की कोणाला वाटतं म्हणजे ते, ते डॉक्टर आहेत, भारत लोटे हे डॉक्टर आहेत म्हणून वाईट वाटायचं कारण नाहीये, म्हणजे ते डॉक्टर आहेत म्हणूनच असं नाहीये, परंतु इन जनरल कुठल्याही पेशंटला असं झालं तरी सुद्धा प्रत्येकाला रुखरुख ही मनाला टोचणी लागते ना, नाही कसं म्हणणार. बरं, हे ह्याच हॉस्पिटलमध्ये असं नाही, कुठल्याही हॉस्पिटलच्या डॉक्टरांना मनाला एक ती टोचणी लागते. पण शेवटी हा त्या प्रोफेशनचा भाग आहे की इथं जे ट्रान्सप्लांट सर्जन आहेत ते याच्यामध्ये सुद्धा नव्वद टक्के खात्री असते की हे सक्सेसफुल होईल, पण दहा टक्के ते ऑपरेशन टोटल फेल्युअरमध्ये जाऊ शकतं ट्रान्सप्लांट. मग किडनी ट्रान्सप्लांट असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल आणि कसलंही ट्रान्सप्लांट असेल, लंग्स ट्रान्सप्लांट असेल तरी सुद्धा हे फेल्युअर होऊ शकतं याच्यामध्ये, हार्ट ट्रान्सप्लांट असेल तर. याची जाणीव त्यांनी त्या पेशंटच्या नातेवाईकांना आणि या संगीताताईंना, त्यांच्या बहिणीला, सगळ्या नातेवाईकांना, त्यांचा मुलगा सुद्धा तिथे होता. आणि काय व्हायचं की पुढे जाऊन जसं ते तीन महिने त्या सांगतात की आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो, तर तीन महिने त्या होत्या. तीन महिन्यामध्ये रोजच्या रोज ज्यावेळेस डॉक्टर देशमुख ज्या ज्यावेळेस राऊंड घ्यायचे त्यावेळेस काय आहे ना की या बाजूला रूम, या बाजूला रूम आणि मध्ये असा पॅसेज, तो पॅसेज जिथं संपतो तिथं डाव्या आणि उजव्या बाजूला काउन्सिलिंग रूम आहे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये, की जिथे पेशंटच्या नातेवाईकांच्या बरोबर जे डॉक्टर आहेत ते डॉक्टर चर्चा करत असतात की फायदे तोटे, प्रोग्नोसिस ऑफ डिसीज म्हणजे काय प्रगती आहे किंवा प्रोग्नोसिस ऑफ अ पेशंट, पेशंटची प्रगती काय आहे, तर ती प्रगती तितकीशी चांगली नाही हे डॉक्टर देशमुखांनी त्यांना सांगितलेलं होतं. आणि वेळोवेळी त्यांचा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी होता, वेळोवेळी सांगितलं की दुर्दैवानं आम्ही इतके प्रयत्न करतोय, इतके वेगळे वेगळे अँटीबायोटिक्सचा वापर करतोय, परंतु ब्लड कल्चर केलं, जे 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 जगभरात जे देता येईल ती सगळ्या प्रकारची औषधं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आहेत आणि आम्ही तीच वापरतोय.
पण शेवटी दुर्दैवानं त्याच्यामध्ये त्यांचा अंत झाला. सगळ्यात आश्चर्य म्हणजे या भारतीताईंनी जे पुस्तक लिहिलंय ना इच्छामरण, की त्यांचे डॉक्टर म्हणाले की मला इच्छामरण घ्यावं असं म्हणजे व्हावं असं वाटतंय आणि माझं विचार आणि असं, मग त्या ओक्साबोक्शी त्या चॅनलवर रडलेल्या आहेत. आणि आम्हाला हॉस्पिटलनं चाळीस लाख रुपये आमचं बिल झालं. मग मी माझ्या ह्या मैत्रिणीला तीन लाख मागितले, त्या मैत्रिणी कोण लायन्स क्लबमध्ये होती तिच्याकडून मी तीन लाख मागितले, माझ्या दुसरी एक कोणतरी मैत्रीण होती तिला दोन लाख मागितले, कोण माझी मानस कन्या होती तिच्याकडून मी एक लाख रुपये घेतले. असे मी सतत लोकांना फोन करून मी पैसे जमा करत होते. आणि मी सरकार दरबारी सुद्धा गेले, मंत्रालयामध्ये सुद्धा गेले. दोन हजार सतराला I guess Devendra फडणवीसच मुख्यमंत्री होते, तर तिथे त्यांच्या आरोग्यमंत्र्यांनी म्हणजे फडणवीसांच्या आरोग्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना दाद दिली नाही. असा ठपका त्यांनी त्या पुस्तकात ठेवलाय आणि असा ठपका त्यांनी त्या मुलाखतीमध्ये सुद्धा व्यक्त केलाय. देवाभाऊ, याच्यावर सुद्धा विचार करायला पाहिजे आपण. ह्या मंत्रालयामध्ये आलेले आहेत आणि आपल्या कुठल्या मंत्र्यांना भेटल्यात याची पण जरा शहानिशा व्हायला पाहिजे काय, कारण त्या किती धादांत खोटं बोलतायत पुढे मी तुम्हाला सांगतो ना. यांचं त्यांनी सांगितलं की चाळीस लाख रुपये बिल झालं आणि त्यापैकी आम्ही पस्तीस लाख रुपये बिल झाले. मित्रांनो, आता ते डॉक्टर भारत लोटे नाहीत, मी त्यांच्याबद्दल अगदी पूर्णपणे त्यांना श्रद्धांजली, विनम्र अभिवादन केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस आपण एखाद्या इन्स्टिट्यूटबद्दल राग व्यक्त करताना, पुस्तक लिहिताना निदान ती माहिती खरी तरी लिहा ना, खरी तरी लिहा ना. बिल चाळीस लाख झालेलंच नाहीये, चाळीस लाख बिल झालेलं नाहीये, बिल झालेलं आहे चौतीस लाख त्र्याऐंशी हजार बावीस रुपये. मी ते बिल आज काढून आणलं मुद्दाम, कारण मला जे हे व्हिडिओज पाठवतात ना त्यांच्या तोंडावर मला मारायचं होतं बिल, म्हणून मी बिल मुद्दाम काढून आणलंय. बिल झालेलं जे आहे पूर्ण बिल, पूर्ण बिल म्हणजे ते पण काय सांगतो, हॉस्पिटलचं बिल आणि औषधांचं बिल दोन्ही मिळून आहे. हा, ही दोन्ही मिळून बिलं जी आहेत, ही बिलं जी आहेत ही टोटल त्याची जी आहे चौतीस लाख त्र्याऐंशी हजार बावीस रुपये आणि त्र्याऐंशी पैसे. आणि ते पत्रकार अगदी डॉक्टर धनंजय केळकर तुमच्याशी असं वागले, डॉक्टर धनंजय केळकर त्यांनी संताप भरपूर व्यक्त केलाय, त्यांनी अजिबात संवेदनशीलता तुमच्याबद्दल दाखवली नाही, अतिशय लाजीरवाणी, अतिशय शर्मेची बाब आहे वगैरे वगैरे. डॉक्टर केळकरांना धू धू धुतले, जे एखाद्या बातमीचं शीर्षक असतं ना तसं धू धू धुतले त्या सगळ्या इंटरव्ह्यू मध्ये, डॉक्टर केळकरांना धू धू धुतले. पण हॉस्पिटलनं त्यांना कन्सेशन किंवा डिस्काउंट जो आहे तो चौतीस लाखांपैकी बारा लाख तीस हजार तीनशे अकरा रुपये दिलेला आहे. ते पत्रकार विचारत होते, मारे मग तुम्ही धर्मदाय हॉस्पिटल म्हणता काय, हीच का चॅरिटी मंगेशकरांची, हीच का चॅरिटी केळकरांची? अनेक सवाल उपस्थित केलेले आहेत अगदी तावा तावानं.
हे सवाल उपस्थित केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये चौतीस लाखामधून चौतीस लाख त्र्याऐंशी हजार बावीस रुपये हे मूळ बिल, त्याच्यामध्ये डिस्काउंट आणि किंवा कन्सेशन म्हणा तुम्ही, किंवा चॅरिटी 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 धर्मदाय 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 जी ओरड चाललेली ना, ते चॅरिटीमध्ये, कारण ह्यांना ते चॅरिटीमध्ये ते बसत नव्हते, कारण हे डॉक्टर भारत लोटे हे क्लास वन ऑफिसर होते, त्याच्यामध्ये चॅरिटीमध्ये बसत नव्हते. चॅरिटीमध्ये ही बिलो पॉव्हर्टी लाईन, ज्यांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न एक लाख पंच्याऐंशी हजार हा बिलो पॉव्हर्टी लाईन आणि पंच्याऐंशी हजार हा निर्धन. आता तो क्रायटेरिया गव्हर्नमेंटनं आणखीन बदलला आहे. तीन लाख साठ हजार हा बिलो पॉव्हर्टी लाईन, वार्षिक उत्पन्न ज्यांचं तीन लाख साठ हजार आहे हा बिलो पॉव्हर्टी लाईन गव्हर्नमेंटनं आता कन्सिडर करायला सुरुवात केलेली आहे. पण त्याच्यामध्ये डॉक्टर साहेब मोडत नव्हते. मग आपल्यालाही दुःख होतं ना की ह्या पेशंटला इतकी कॉम्प्लिकेशन्स होत आहेत, अगदी म्हणजे इच्छा नसताना सुद्धा काही आपण इतकं चांगली सर्जरी केलेली आहे, दोन वेळा तीन वेळा ते ओपन करून पुन्हा पुन्हा ते लिकेज थांबवण्याचा प्रयत्न केला आहे, तरी ते दुर्दैवानं लिकेज थांबलेलं नाहीये आणि अत्यंत नावाजलेल्या एक्सपर्ट सर्जनना हात लावलेला आहे. दुय्यम तिय्यम दर्जाचं असलं काही नाही, टॉपमोस्ट सर्जननं ते ऑपरेट केलेलं आहे. आणि ह्या बिलामध्ये बारा लाख तीस हजार तीनशे अकरा रुपये डिस्काउंट देऊन एकूण बिल या लेखिका श्रीमती संगीताताई भारत लोटे यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं बिल बावीस लाख बावन्न हजार सातशे अकरा रुपये इतकं भरलेलं आहे. चाळीस लाख चाळीस लाख काढून ते रडत होत्या ना काल, त्या राजापूर चिपळूण तिथे त्यांचे मित्र परिवार किंवा त्यांना ज्यांनी पैसे दिलेत यांनी विचारायला पाहिजे ना खरं ही गोष्ट की मॅडम तुम्ही इंटरव्ह्यू मध्ये पण दावा केलाय चाळीस लाख बिल झालं, त्यातले पस्तीस लाख मी दिले, बिल किती दिलंय, चाळीस लाख कुठे आणि बावीस लाख बावन्न हजार सातशे अकरा रुपये कुठे? पटतंय का हे तुमच्या मनाला? पटतंय? आणि माझ्याकडे बिल आहे, मी कुठल्याही पुराव्याशिवाय बोलत नाही. मला त्या पत्रकारांचे आश्चर्य वाटतं की दोनशे शहाऐंशी पानी पुस्तक त्यांनी त्या पुस्तकवाला दुकानामध्ये जाऊन अगदी ते पुस्तक घेतलं, ते वाचलं, त्यांनी पूर्ण वाचलं असं त्यांचंही म्हणणं आहे, त्यांनी वाचलं, चांगली गोष्ट आहे. दोनशे शहाऐंशी पानी पुस्तक त्यांनी वाचलं. ते पुस्तक वाचल्यावर इंटरव्ह्यूच्या दरम्यान खरं तर सुरुवातीलाच त्यांनी विचारायला पाहिजे होतं की तुम्ही ह्या बिलावरून जेवढं रडताय मॅडम, तर तुम्ही बिल का नाही छापलं त्या पुस्तकामध्ये? बिल तर प्रिंटेड आहे ना तुमच्याकडे, तुम्ही बिल का नाही छापलं त्या पुस्तकामध्ये? ते छापू शकत होते ना. दोनशे शहाऐंशी पानं, देशमुख किती वाईट वागले, डॉक्टर धनंजय केळकर किती वाईट वागले, डॉक्टर कुर्लेकर, काय कोणी डॉक्टर भेटले असतील, याडकीकर साहेब आमचे भेटले असतील, तर त्यांचा वाईटपणावर प्रकरणाच्या प्रकरणं लिहिण्यापेक्षा लिहिलेली आहेत, लिहा तुम्ही. पण तुम्ही बिल का नाही त्याच्यामध्ये जोडलं? आणि आज तुम्ही सरळ सरळ सांगताय की पस्तीस लाख भरले मी आणि मला बॉडी देत नव्हते. असं काहीही घडलेलं नाही. मी जबाबदारीनं सांगतोय, जी जी हॉस्पिटलची आमची वैद्यकीय संचालक आहेत यांच्या यांना सुद्धा मी विचारलं, कारण मला हे राहवलं नाही की हे जी बातमी दीनानाथ, कारण मी लता मंगेशकरांना सुद्धा जवळून बघितलंय, मी आशा भोसलेंना बघितलेलं आहे, भारती वहिनी मंगेशकर तर माझ्याशी अगदी मला सरदारच म्हणतात गेल्या गेल्या, पंडितजींना बघितलेलं आहे, ते काय उद्देशानं हॉस्पिटल चालू केलेलं आहे आणि त्याचा उद्देश या अशा प्रकारच्या इच्छामरण पुस्तक काय, चाळीस लाख तुम्ही बिल आलं म्हणून सांगताय धडधडीत खोटं, आणि भरलेत पस्तीस लाख म्हणून सांगताय तेही धडधडीत खोटं. तुमचं बिल आलेलं आहे बावीस लाख, तुम्ही भरलेले आहेत बावीस लाख बावन्न हजार सातशे अकरा, तुम्हाला डिस्काउंट हॉस्पिटलनं दिलेला आहे बारा लाख तीस हजार तीनशे अकरा, औषधांवर सुद्धा डिस्काउंट दिलेला आहे मित्रांनो, औषधांवर सुद्धा डिस्काउंट दिलेला आहे. औषधं आणि हॉस्पिटलमध्ये राहणं आणि ऑपरेशन झालं आणि ते तीन महिने त्यांचं वास्तव्य हॉस्पिटलमधलं, या सगळ्याच्या बिलापोटी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला श्रीमती संगीता भारत लोटे ताई यांनी बावीस लाख बावन्न हजार सातशे अकरा रुपये जमा केलेले आहेत. या पत्रकारांनी त्यांना विचारलं का नाही की तुम्ही बिल का नाही, किंवा आत्ता बोलताय तर आत्ता तरी बिल दाखवा, हम्म आत्ता तरी बिल दाखवा, हे त्यांनी विचारायला पाहिजे होतं. आता हे बिल, हे बिलाची प्रत माझ्याकडे आहे. हे बिल मी तुम्हाला आत्ता दाखवतोय नुसतं, पण मी या व्हिडिओच्या आता शेवटाकडे आलेलो आहे. मी हे बिल आपल्याला व्हिडिओवर टाकतो, त्याचा फोटोग्राफ आपण तो आपल्याला माहिती आहे की कुठं आपण व्हिडिओ स्टॉप करू शकतो, तो स्टॉप करून झूम करून पण बघू शकता आपण बिल, त्यांना त्यांचं ऍक्च्युअल बिल किती झालं आणि त्यांना डिस्काउंट किती दिला. त्यामुळे एखाद्या हॉस्पिटलची बदनामी करताना थोडा विचार करा. तुमचं नुकसान झालं हे न भरून येणारं नुकसान आहे हेही मान्य आहे. अहो मी सुद्धा मरणार आहे, पण मी स्वतः सांगतो की मी एका रुपयाला सुद्धा कोणाचा मिंधा राहत नाही किंवा मी एक रुपयाचं सुद्धा गैरवर्तन माझ्या हातून होणार नाही. ही डॉक्टर म्हणून जी आम्ही एथिक्स पाळतो ना, आणि ह्याच्यासाठी माझ्या आई वडिलांचे संस्कार आणि त्याच्यानंतर दीनानाथमध्ये डॉक्टर धनंजय केळकरांचे आमच्यावर संस्कारच असे आहेत. आमच्यावर मुळात तो माणूस शासनाच्या म्हणजे केंद्र शासनाच्या पद्म पुरस्कार असेल, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण ह्या सगळ्या पुरस्कारांना विभूषित करण्यासारखं व्यक्तिमत्व आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली ते एमबीबीएस झालेत, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांचं ऍडमिशन आहे एमबीबीएस. एवढा सिनियर सर्जन, कॅन्सर तज्ञ, त्याच्यावर आपण ज्यावेळेस बोटं ठेवतो, हे मलाच असं नव्हे, मी डॉक्टर आहे म्हणून मला वाईट वाटतं असं नाही, माझ्या मुलांना सुद्धा वाईट वाटलं. अनेक डॉक्टर धनंजय केळकरांना ज्यांनी अनुभवलेलं आहे ना, अशी लाखो लोक दुःखी झाली या सगळ्या ह्या इच्छामरण सारख्या ह्या पोस्टमुळं. दुःखी झाली लोक, खिन्न झाली की अरे काय करायचं काय. म्हणजे माहिती घेणारा सुद्धा विचारायला तयार नाहीये की तुम्ही बिल का नाही दाखवते, मग तुम्ही बिल का नाही छापलं तुमच्या पुस्तकामध्ये. आणि जर तुम्हाला पैसे इतरत्र मागून मागून गोळा करून पैसे नाहीत असं तुम्ही त्या चॅनलवर सांगताय रडून रडून, तर मग पुस्तक छापताना सुद्धा त्याला पैसे लागले असणार ना. प्रकाशक, कुठलाही प्रकाशक नामांकित लेखकांची पुस्तकं, मंगेश पाडगावकर, शंकर वैद्य, डॉक्टर अनिल अवचट यांची पुस्तकं मागून घ्यायची की द्या आम्ही छापतो, कारण त्यांना त्याच्यातून उत्पन्न निघायचं. नवोदित लेखकांना एक हजार प्रती ह्या स्वखर्चानं छापाव्या लागतात प्रकाशकांकडे, स्वखर्चानं छापाव्या लागतात. दोनशे शहाऐंशी पानाचं पुस्तक छापायला मुखपृष्ठासहित किती खर्च आला असेल मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हा पैसा, बरं त्याच्यामध्ये तुम्ही अनाठाई खोट्या गोष्टी छापलेल्या आहेत, मग त्या पुस्तकाचं पुढे काय होणार हे परमेश्वरालाच माहिती. परंतु कृपा करून अशा खोट्या बातम्या, खोटी माहिती प्रसारित कोणीही करू नये, त्याची खातरजमा करावी. त्या मॅडमने जरी नाही दिलं ना बिल, तुम्ही दीनानाथ मंगेशकर मध्ये या ना, तिथे येऊन बिल बघा की ह्या भारत लोटेंचे इच्छामरण पुस्तक एवढं लिहिलं गेलेलं आहे, गाजलेलं नाहीये, ते कोणाला माहित पण नव्हतं, पण या बातम्यांमुळे ते माहित झालं इच्छामरण पुस्तक. तर याची सत्यता पडताळण्यासाठी निदान तेवढे तरी कष्ट, थोडेसे कष्ट, पुण्यात राहणारीच बरीचशी मंडळी आहेत, त्यांनी येऊन तिथे तपासणी करायला पाहिजे की नक्की बिल किती झालेलं आहे, करायला पाहिजे होती. ज्यावेळेस धनंजय केळकरांसारख्या देव माणसावर आपण बोट ठेवतो किंवा हा निष्णात डॉक्टर निनाद देशमुख यांनी सर्वतोपरी जी जी मदत, जे जे काउन्सिलिंग, त्यांचा मुलगा तिथे उपस्थित होता, त्यांचा मुलगा नेहमी त्यांच्या बरोबर असायचा. एखाद्या संवेदनशील माणसानं त्या मुलाला सुद्धा विचारावं की बाबा हे देशमुख डॉक्टर असायचे की नाही तिथे सांगायला आपल्याला, ते माहिती देत होते का तुम्हाला रोजच्या रोज? देत होते. त्यामुळे माझ्या दर्शकांना कळकळीची विनंती आहे की अफवांवर, खोट्या बातम्यांवर कृपया विश्वास ठेवू नका. एवढंच आपल्याला नम्र निवेदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.